आपल्या लेकराला कुस्ती खेळायला आवडते, कुस्ती खेळू द्या त्याला. आपल्या लेकराला क्रिकेट खेळायला आवडतंय, त्याला क्रिकेट खेळू द्या. जर आम्ही त्यांच्या आवडीनुसार त्यांच्यामधल्या सुप्त कलागुणांचा विकास करण्याचा प्रयत्न केला तर आमच्या लेकरातली एक कला भविष्यात त्यांची जीवन जगण्याची कला बनू शकते. मी काय म्हणतो बघा, जर आम्ही त्यांच्यातला क्रिकेटपटू विकसित केला, त्यांच्यातला वक्ता आम्ही विकसित केला, तर तो विद्यार्थी भविष्यात चांगला नामांकित वक्ता बनू शकतो. तो विद्यार्थी भविष्यात चांगला चित्रकार बनू शकतो. तो विद्यार्थी भविष्यामध्ये चांगला कुस्तीगीरपटू बनू शकतो, चांगला खेळाडू बनू शकतो. म्हणून विद्यार्थ्यांची आवड निवड आणि कल जाणून त्यांना मार्गदर्शन करा. मी पुढचा मुद्दा सांगेन, तुम्हीच तुमच्या लेकरांचे अनुकरणीय बना. बघा बरं का मी काय म्हणतोय, तुम्हीच तुमच्या लेकरांचे अनुकरणीय बना. म्हणजे काय? आपल्या लेकरानं म्हटलं पाहिजेत मला माझ्या बापासारखं बनायचंय. आपल्या लेकरानं म्हटलं पाहिजेत मला माझ्या माईसारखं चांगलं बनायचंय. त्यासाठी आपण आपल्या लेकरांचे आदर्श स्थान बनणं गरजेचं आहे. जर माझं लेकरू चांगलं बनावं असं वाटत असेल, माझं लेकरू चांगलं बोलावं असं वाटत असेल, माझं लेकरू चांगलं वागावं असं वाटत असेल, तर आपलं बोलणं, वागणं आणि जगणं चांगलं असलं पाहिजे. आपले लेकरं हे आपलं अनुकरण करत असतात. जर आपलं लेकरू हे व्यसनापासून दूर राहावं असं वाटत असेल तर आपण स्वतः पालक म्हणून व्यसनमुक्त असणं गरजेचं आहे. जर आपलं लेकरू सकाळी पहाटे 4 वाजता उठावं असं वाटत असेल तर आपण लेकराच्या अगोदर 5 मिनिट उठणं गरजेचं आहे. आपलं लेकरू मोबाईल पासून दूर राहावं असं वाटत असेल तर आपण खिशातला मोबाईल बाजूला ठेवणं गरजेचं आहे. पण घडतंय उलट. आई सकाळी उठते, उठून पलंगावर झोपून मोबाईल बघत बघत पोराला फटकारते, अरे उठ अभ्यास कर, उठ अभ्यास कर, कधीपासून मोबाईल बघतोय, किती वेळ टीव्ही बघणार आहे. मोबाईलवर चॅटिंग करत करत जर आम्ही लेकरांना दाबायला लागलो, फटकारायला लागलो तर लेकरांनी मोबाईल कसा बाजूला दूर ठेवावा? घडतंय का पोरं असं? होय रे, व्हायलंय का असं?
जर आमच्या लेकरांनी मोबाईल पासून दूर राहावं असं आम्हाला वाटत असेल तर तुम्ही सुरुवातीला मोबाईल पासून पालक म्हणून दूर राहणं गरजेचं आहे. आमचे लेकरं व्यसनमुक्त बनावे असं आम्हाला वाटत असेल तर आम्ही व्यसनापासून दूर राहणं गरजेचं आहे. जर आम्हीच पालक म्हणून, बाप म्हणून व्यसनाच्या आहारी गेलो असेल तर मला बाप म्हणून माझ्या लेकराला तंबाखू खाऊ नको, सिगारेट ओढू नको, बिडी ओढू नको, दारू पिऊ नको, अरे हे मला सांगायचा अधिकार माझ्या लेकराला प्राप्त होईल का? किमान आपल्या पोटची अवलाद चांगली घडावी असं आपल्याला वाटत असेल तर बाप म्हणून आपण स्वतः व्यसनापासून दूर राहणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण स्वतः अनुकरणीय बनणं गरजेचं आहे. लेकरांना विश्वासात घेऊन त्यांच्या कामाचा आढावा घ्या. लेकरांना विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांना जवळ घेतलं पाहिजे, पाठीवरती हात ठेवून, पाठीवरती मायेचा हात फिरवून त्यांना विचारणा केली पाहिजे, तुला काय अडचण आहे, तुला काय हवं आहे, ह्या गोष्टीची विचारणा करणं गरजेचं आहे. मुलांचं कौतुक करा, आहे त्या परिस्थितीमध्ये मुलांना स्वीकारा. त्यांना 80% घेतलंय, त्याला घेऊ द्या, त्याचं कौतुक करा. अरे तू खूप चांगले मार्क घेतलाय, 80% म्हणजे कमी नाहीत. जेव्हा दहावीला मी होतो त्यावेळेस मला 70% मार्क पडले होते, पण तू आमचं पोरगा आहेस, तू 80% मार्क घेतलंय, कमी नाही. तू आणखीन पुढे चांगलं प्रगती कर, आणखीन तू 100% पोहोच. तुझा बाप म्हणून मी तुझ्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे, तुझी आई म्हणून मी तुझ्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. तुला काय हवं आहे ते मला सांग, मी तुला द्यायला तयार आहे. एवढ्यावर तुला थांबायचं नाही, तुला आणखीन पुढे जायचं आहे, आणखीन प्रगती कर. हे तू खूप चांगले मार्क घेतलेले आहेत. लेकरांचं कौतुक केल्याच्या नंतर लेकरांना एक प्रकारचा जोश येतो. त्याला जर आम्ही फटकारायला लागलो, अरे काय 80% काय, लेकरं तुझ्या बरोबरीचे 90%ला गेलेत, 100% घेतलेत, तू मात्र 80% घेतलाय, लेकरं नाराज होतात. त्यांना नाराज करू नका, आहे त्या परिस्थितीमध्ये स्वीकारा, त्यांचं कौतुक करा. मुलांच्या आरोग्याची काळजी घ्या. आज प्रत्येक पालक शिक्षणाबद्दल खूप काळजी घेतात, पण लेकरांच्या आरोग्याची काळजी घेण्याकडं मात्र आमचं दुर्लक्ष होते. त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. त्याचं आरोग्य, त्याची प्रकृती व्यवस्थित आहे का, त्यानं जेवण व्यवस्थित करतोय का, वेळेवरती करतोय का, त्यासाठी वेळेवरती झोपला पाहिजेत, वेळेवरती उठला पाहिजेत, तर त्याचं आरोग्य चांगलं राहू शकतं. त्याची प्रतिकार शक्ती वाढली पाहिजेत, याची काळजी घेणं गरजेचं आहे. मुलांना अभ्यासासाठी चांगले वातावरण निर्माण करून द्या. अभ्यासासाठी पोषक वातावरण असणं गरजेचं आहे.
पालक म्हणून आपण त्याची काळजी घ्यावं लागतं. त्यांना चांगली सोयी सुविधा उपलब्ध करून द्या. कुठंतरी बाजूला एखाद्या खोलीमध्ये त्यांची बैठक व्यवस्था करा. त्यावेळेला आपली चर्चा नको, गर्दा नको, गोंधळ नको. चांगल्या शांत वातावरणामध्ये त्यांना अभ्यासासाठी बसू द्या. लेकरं चांगला अभ्यास करतील. लेकरांचा फाजील लाड करू नका. लेकरांचा फाजील लाड करू नका. मर्यादेपेक्षा जास्त लाड करू नका. त्यांना गरजेनुसार हव्या त्या गोष्टी द्या. पुढचा मुद्दा, इतरांच्या लेकरासोबत तुलना करू नका. पाठीमागं उदाहरण सांगितल्याप्रमाणे इतरांच्या लेकरासोबत तुलना करण्याची गरज नाही. लेकरांच्या समोर भांडणं करू नका. पालक म्हणून ह्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. लेकरांना सगळं आयतं देऊ नका. सगळं जर रेडीमेड आयतं मागण्याच्या अगोदर मिळायला लागलं तर त्याचं महत्व लेकरांना राहत नाही असं म्हटलं जातं. सहारा आदमी को कमजोर बनाता है. मी काय म्हणतो बघा, सहारा आदमी को कमजोर बनाता है. जिथं गरज आहे तिथंच सहारा द्या लेकरांना. सगळं जर मागण्याच्या अगोदर मिळायला लागलं तर त्याचं महत्व राहत नाही. त्यांना पटवून सांगा, अरे आमच्या काळामध्ये किती प्रतिकूल परिस्थिती होती, त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही झगडलो, झुंजलो, शिक्षण घेतलं. तुम्हाला आज सगळ्या गोष्टी मिळत आहेत, त्याचा वापर करा, चांगल्या पद्धतीनं यश मिळवा, चांगला अभ्यास करा, मोठं व्हा. आम्ही आई वडील म्हणून तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहोत. ह्या गोष्टी लेकरांना जाणीव करून देणं गरजेचं आहे. मातृभाषेतील शिक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. आज इंग्रजी माध्यमाच्या नावाखाली अनेक शाळांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळं मातृभाषेतील शिक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. मातृभाषा लेकरांना आली पाहिजे. मातृभाषेतील शिक्षण हे लेकरांना घडवतं. जर तुमचे लेकरं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घातलेच असतील तरीही तुम्ही पालक म्हणून मातृभाषेकडे लक्ष द्या. कारण मातृभाषा ही घरामध्ये जन्मल्यापासून ती शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्याला उपयोगी येणारी मातृभाषा आहे. आणि मातृभाषेचा विकास ज्या वेळेस व्हायला लागतो त्यावेळेस त्या लेकराचं वागणं, जगणं आणि बोलणं सुधारायला लागतं. त्यामुळं मातृभाषेतील शिक्षणाकडे दुर्लक्ष व्हायला नको. कोणीतरी आपल्या गावातले पाटील, आपल्या गावातले सरपंच इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये आपल्या लेकरांना घालायला लागलेत, ॲडमिशन द्यायला लागलेत म्हणून त्यांचं अनुकरण करू नका.
त्यांचं अनुकरण करू नका. विशेष करून महिला वर्गामध्ये हा पायंडा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेला आहे. फलाण्याचं लेकरू इंग्रजी माध्यमाच्या शाळेत चाललंय, त्यांच्या घराच्या समोर गाडी येऊन थांबायला लागली आहे, आमच्याही घराच्या समोर गाडी येऊन थांबली पाहिजे, आमचं बी लेकरू सुटाबुटात गेलं पाहिजे. इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये घालत असताना पालक म्हणून त्या गोष्टी आम्हाला समजतात का याचा विचार करणं सुद्धा पालकांनी गरजेचं आहे. फॅशन म्हणून तिकडं पाहू नका, त्या शिक्षणाकडं पाहू नका. आज वाडी तांड्यावरल्या शाळेमध्ये, आपल्या शाळेमध्ये सुद्धा इंग्रजी शिक्षण आता आलेलं आहे. पहिलीपासून इंग्रजी आता या आपल्या शाळेमध्ये सुरुवात झालेली आहे. एकदा काय झालं, खूपच तुम्ही असं म्हणजे भावनिक होऊन ऐकायला लागला. एक उदाहरण सांगतो. एका गावामध्ये कीर्तन चालू होतं. असलं म्हणलं की पालकांना जरा बरं वाटतं, आहे की नाही? एका गावामध्ये कीर्तन चालू होतं आणि कीर्तन खूप चांगलं रंगलेलं होतं. आणि रंगलेलं कीर्तन असताना आम्ही सुद्धा ते कीर्तन ऐकत बसलो होतो. माझ्यासोबत आमचा एक पाहुणा होता. त्या पाहुण्यासोबत मी सुद्धा कीर्तन ऐकायला बसलो होतो. एक तास दीड तास झाला, तो पाहुणा म्हणाला, मी थोडं लघवीला जाऊन येतो. ते उठले आणि निघाले बाहेर. बाहेर जात असताना एका महिलेला त्यांचा पाय लागला, लात लागली. लात लागल्यावर आपण काय करतो? पाया पडतो, संस्कृती आहे. लात लागल्याच्या नंतर ह्यांनी पाया पडलं, असं केलं. त्यानंतर त्या माऊलीचे संस्कार वेगळे होते, ते त्यांना आवडलं नाही. अरे म्हणले, ह्यांनी आपल्या पाया पडायला लागल्यात. ते तिथून उठल्या आणि उठून त्यांनी त्यांच्या पाया पडल्या, त्यांच्या पाया पडल्या. त्यांनी पाया पडलेलं बाजूच्या बाईनं पाहिलं, ती बी उठली, ती उठली आणि त्यांच्या पाया पडली. आजूबाजूच्या बाया बघायला लागल्या, अगं माय पाटलीन उठले आहे, पाया पडले. तिनं म्हणले, ते संगीताबाई बी उठली, तिने पाया पडली. तिच्या बाजूची लगेच उठली, लगेच त्यांच्या पाया पडू लागली. हे दोघी तिघी चांगल्या बाया पाया पडायला लागल्यात, ते बाजूच्या बाया उठल्या आणि लगेच पाया पडायला लागल्या. बघता बघता त्यांच्याकडे एवढी गर्दी पडली, एवढी गर्दी पडली, बाया उठल्या आणि पाया पडायला लागल्या, पाया पडायला. ते म्हणले, अरे मला बाहेर जायचं आहे, मला बाहेर जायचं आहे, सरका सरका. बघता बघता तिथं खूप मोठी गर्दी पडली, खूप मोठी गर्दी पडली. इकडं माणसं परेशान, अरे तिकडं काय कोणीतरी मोठे महाराज आल्यात म्हणले कोणीतरी.
ती बायांची गर्दी पाहून माणसं उठायला लागले. माणसं उठून त्यांच्याजवळ पाया पडायला लागले. इकडं माईक घेऊन माणसं सांगायला लागले, थांबा, गर्दी करू नका, गर्दी करू नका. लोकांमध्ये कुजबूज चालू झाली, तिकडले महाराज लय मोठे, तिकडले महाराज लय मोठे. सांगायचं तात्पर्य असं, आम्हाला अनुकरण करायची सवय लागली. एक माणूस जे करतोय त्याचं बघून दुसरं माणूस करतोय. गावातल्या पाटलानं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत लेकरं घातले की शेजारी पाजारी त्यांचं बघून आम्ही इंग्रजी माध्यमाच्या शाळेत लेकरं घालायला लागतो. पण त्याच्यासाठी काय लागतंय, त्याच्यासाठी खर्च काय लागतोय, त्याच्यासाठी सोयीसुविधा काय लागत्यात, याची काळजी घेणं सुद्धा आम्ही कुठंतरी गरजेचं आहे. मी तुम्हाला काही आणखीन पुढच्या गोष्टी सांगणार आहे. लेकरांना आमिष दाखवू नका. बऱ्याच पालकांना सवय असते की तू हे कर, तुला चॉकलेट देतो, तू थोडासा अभ्यास कर, तुला मी पेन देतो, तू एक पाडा पाठ कर, तुला चॉकलेट देतो, तुला बिस्किटचा पुडा देतो. त्या लेकराला तशीच सवय लागते. त्याला अशी सवय लागते की काहीतरी दिल्याशिवाय त्याला कामच करावं वाटत नाही. काहीतरी दिल्याशिवाय त्याला कामच करावं वाटत नाही. लहान असताना आम्ही त्याला सांगतो, चॉकलेट देतो, गोळ्या देतो, बिस्किट देतो, पेन देतो, वही देतो. 10वीला पास झाल्यावर सायकल घेऊन देतो, 12वीला पास झाल्यावर स्कूटी घेऊन देतो, नोकरीला लागल्यावर फोर व्हीलर घेऊन देतो. ज्यावेळेस म्हातारे होतो ना आणि आम्ही म्हणतो, बाळा माझी कंबर खूप दुखते आहे, माझं डोकं खूप दुखतंय, मला दवाखान्यात घेऊन चल. त्यावेळेस त्यानं म्हणतंय, तुम्हाला दवाखान्यात घेऊन गेल्यावर मला काय देता? काय चुकीचं आहे त्याचं? ते गावकरचं 2 एकर लिहून द्या, दवाखान्यात नेऊन दाखवतो, ऑपरेशन करून आणतो म्हणते. म्हणजे लेकरांना अशी आमिष दाखवायची सवय चुकीची आहे, चुकीची आहे. यामुळं लेकरं लोभी बनतात. आमिष दाखवल्यामुळं लेकरं लोभी बनतात. आमची लेकरं त्यागी बनली पाहिजेत, आमची लेकरं त्यागी बनली पाहिजेत. त्याग करण्याची सवय आमच्या लेकरामध्ये विकसित झाली पाहिजे. याचा विचार कुठंतरी पालकांनी करणं गरजेचं आहे.